परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 24 August. बुद्धी आणि भाव. Dnyaneshwar maharaj म्हणतात, ईश्वरा वाचून काही जिये आणिक लाणी नाही, ते एकची बुद्धी पाही अर्जुना जगी. जी बुद्धी परमात्म्याला जाणणे एवढेच आपले कर्तव्य समजते त्या बुद्धीला ज्ञानोबा बुद्धी असे म्हणतात. दृश्यते तु अग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिभिः. परमात्मा अतिशय अग्रबुद्धीने जाणला जातो. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे. परमात्म्याला जाणण्याखेरीज बुद्धीचे दुसरे चातुर्य ज्ञानेश्वर महाराजांना मान्य नाही. अशी ही बुद्धी भावाला अतिशय सुसंगत बुद्धी असते. बुद्धी आणि भाव दोन वेगळे शब्द असले तरी त्यांचा अर्थ एकच आहे. कुठेही भगवंतांच्या अस्तित्वाचा अभाव नसणे म्हणजे भाव. हा भाव बुद्धीच्या निश्चयानंतरच निश्चित होत असतो. सर्व ठिकाणी एक परमात्माच भरून राहिलेला आहे. माझे सद्गुरू भगवत स्वरूपच आहेत असा भाव असेल तर त्या भावाला बुद्धी आधीच शरण गेलेली असते. बुद्धी ही भावाला विरोध करणारी नसते. पारमार्थिकदृष्ट्या अतिशय परिशुद्ध भाव पाहायचा असेल तर भक्त प्रल्हादाचा भाव पाहावा. पाठशाळेत गुरुजी क ची बाराखडी शिकवत होते आणि क अक्षर उच्चारल्याबरोबर प्रल्हादाचा कंठ सद्गदित झाला. डोळ्यातून पाणी यायला लागले. गुरुजींनी विचारले, बाळ काय झाले? तर प्रल्हाद म्हणाला, क म्हटल्यावर मला कृष्णाची आठवण झाली. या ठिकाणी भावासहित बुद्धीही आहे. स्वामी विवेकानंद त्यांचे विचार अतिशय तर्कशुद्ध आणि चपखल अशा भाषेत मांडत असत, पण असे म्हणता येणार नाही की त्यांच्या ठिकाणी भाव नव्हता. पारमार्थिकदृष्ट्या उत्कृष्ट बुद्धी असणे यात भाव हा अंतर्भूतच असतो. साधकांच्या बाबतीत असे होते की काही गोष्टींमध्ये बुद्धी पुन्हा पुन्हा वापरल्यावर त्याबद्दल पुनर्विचार करणे गरजेचे वाटेनासे होते. त्यालाच भाव असे म्हणतात.
उदाहरणार्थ, ज्ञानेश्वरी पुन्हा पुन्हा ऐकून वाचून ज्ञानेश्वरी आपले कल्याण करणारी आहे असे बुद्धी सांगायला लागते. ज्ञानेश्वरीच्या ठिकाणी भाव बसतो. बुद्धीला जसे जसे ते पटते तसा तसा भाव वाढायला लागतो. तुम्ही सद्गुरूंकडे प्रथम जाता तेव्हा खूप सावध असता. लोक त्यांच्या पायांवर डोके ठेवून नमस्कार करतात याचे तुम्हाला आश्चर्य वाटते. काही काळाने तुमच्या अंतःकरणात त्यांच्याबद्दल आदर वाढायला लागला की तुम्हाला तसा नमस्कार करणे स्वाभाविक वाटते, आवडायला लागते. आता बुद्धीचा निश्चय झालेला असल्यामुळे नमस्काराबद्दल पुन्हा बुद्धी वापरायचा प्रश्न येत नाही. असे जेव्हा होते तेव्हा त्याला भाव असे म्हणतात. एखादी व्यक्ती जेव्हा म्हणते की ती बुद्धिनिष्ठ आहे तेव्हा ती बुद्धी अहंकारी आहे असे लक्षात घ्या. अशी बुद्धी परमार्थाला योग्य नाही. ती तुमची साधना तडीला नेऊ शकणार नाही. अहंकारी बुद्धीला भावाची भाषा समजत नाही. ज्ञानोबा, समर्थ, Tukaram maharaj यांच्या ठिकाणी भाव होता की बुद्धी? आचार्यांनी अद्वैत तत्वज्ञानाचा प्रसार सर्वदूर केला. त्यांच्या ठिकाणी भाव होता की नव्हता? त्यांची स्तोत्रे पाहिली की समजते की त्यांच्या ठिकाणी भाव ओतप्रोत भरून होता. बुद्धी आणि भाव या स्वतंत्र गोष्टी नाहीत. एका परमात्म्याचे प्रगटीकरण कधी बुद्धीच्या अंगाने होत असते तर कधी भावाच्या अंगाने होत असते. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.